हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या झाडाला खूपच पवित्र समजले जाते. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा वास असतो. भगवान विष्णू तुळशी पत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाही. तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दारिद्र्य राहत नाही, तो कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादे घोरपाप करून देखील नरकामध्ये जात नाही. तुळशी मातेला जल अर्पण केल्यामुळे कोणते फळ मिळते हे आज आपण एका कथेमार्फत बघूया. एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारतात, हे स्वामी, तुम्ही तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरीसुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करतात? तुळशीच्या झाडाला नित्यनियमाने तुम्ही जल अर्पण का करतात? या झाडाला जल अर्पण करण्याचे महत्त्व मला जाणून घ्यायचं आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आहे. तुळशी मातेची नित्यपूजा केल्याने अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी मी मी तुला एक अत्यंत प्राचीन कथा सांगू इच्छितो. या कथेमार्फत मी तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि म्हणूनच तुम्ही या कथेला लक्ष देऊन ऐका. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या कथेला नक्कीच ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण सत्यभामेला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगू लागतात. याबद्दल कथा सांगू लागतात. पुरातन काळातील गोष्ट आहे. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण तर होता, परंतु तो खूपच नीच स्वभावाचा, क्रूर, मांस खाणारा होता. तसेच वेगवेगळे वाईट शौक पाळणारा होता. त्याचे मन नेहमीच वाईट कृत्य करण्यामध्ये तल्लीन असायचं. त्याला जुगाराचा, वैश्याचा तसेच चोरी करण्याचा नाद होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेही चांगले कर्म केले नव्हते. शास्त्राचे कधी पठण केले नाही, पूजापाठ केली नाही. त्याचे मन नेहमी दुसऱ्याच्या धनावर असायचं. तो दिवसा धन कमवायचा आणि रात्री वैश्यांसोबत ते पैसे उडवायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण होता. त्याचं जीवन फक्त पाप करण्यातच व्यतीत करत होता. त्याने कधीच त्याच्या मुखातून भगवान विष्णूंचं नाव घेतलं नाही किंवा कधीच कुठल्याही देवी देवतांची पूजा देखील केली नाही. अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्षे निघून गेली. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यासाठी एका दुसऱ्या राज्यात जातो. त्या नगराजवळ नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर स्नान करण्यासाठी लांबून लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्या नदीतीरी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो.
त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवीची पूजा करताना तसेच भगवान विष्णूंची स्तुती करण्यात मग्न असायचे. तो पाखंडी ब्राह्मण सुद्धा नाटक करून त्यांच्यासोबत थांबला. त्या विद्वान ब्राह्मणासोबत थांबून त्याला सुद्धा श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण ऐकण्याची संधी मिळायची. तो त्या ठिकाणी एका महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्यांची गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन द्यायचे. तेव्हा त्यांच्यासोबत तो पाखंडी देखील त्या ब्राह्मणांचे भोजन करत असे आणि देवाचा प्रसाद ग्रहण करायचा. तिथेच त्या आश्रमामध्ये एका तुळशीचे झाड होते. तो ब्राह्मण नकळतपणे तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा. त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे. एके दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला होता आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशीपत्र आणि तुळशी जल टाकले. त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजले की त्याचा मृत्यू झाला आहे. त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकात जाऊ लागले. रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि देवदूतांना म्हणू लागला, हे देवदूतांनो, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा यमदूत म्हणू लागले, अरे दुष्ट ब्राह्मणा, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केली आहेस आणि तुझ्या या पापामुळेच तुला एका सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झाला आहे. आता आम्ही तुला यमलोकात घेऊन चाललो आहोत. तिथे यमदेव तुझ्या पापकर्मांचा लेखाजोखा पाहणार आहेत आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवतील. त्यानंतर तो ब्राह्मण जोरजोरात विलाप करू लागला आणि त्या यमदूतांजवळ क्षमा याचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला, हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच पाप केले आहेत. त्याने कोणतेही पुण्यकर्म केले नाही. हा तर मोठा पापी आहे. याला तर ताबडतोब नरकात टाकायला हवे. तेव्हा यमराज म्हणाला, हे दूत, जीवनभर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या.
यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकात घेऊन गेले. त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे मडके भरलेले होते, ज्यामध्ये तेल उकळत होते. त्या यमदूतांनी त्या ब्राह्मणाला त्या उकळत्या तेलामध्ये टाकले. परंतु जसं तो ब्राह्मण त्या उकळत्या तेलामध्ये पडला, ते तेल एकदम थंड पडलं. या विचित्र घटनेला पाहून त्यांना खूप आश्चर्य वाटलं. असं पूर्वी कधीच झालं नव्हतं. त्या यमदूतांनी यापूर्वी अनेक कित्येक पापी लोकांना त्या उकळत्या तेलामध्ये टाकलं होतं. त्या तेलामध्ये ते पापी पडल्यानंतर तडफडायचे. परंतु जसा तो ब्राह्मण त्या तेलामध्ये पडला तर तेल अचानक शांत थंड झालं होतं. हा सर्व प्रकार पाहून यमदूत धावतच यमराजांकडे गेले. यमराजांनी विचारलं, हे दूत, काय झालं? तुम्ही इतक्या तीव्र गतीने धावत का येत आहात? तेव्हा तो यमदूत म्हणाला, हे यमराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितलं होतं, जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं, नरकातील अग्नी विझून गेले आणि तो उकळणारं तेल सुद्धा शांत झालं. तेव्हा ते यमराज म्हणतात, हे दूत, ही खूपच विचित्र घटना आहे. असं तर पूर्वी कधीच झालं नाही. यमराज विचार करत असतात. इतक्यातच तिथे देवर्षी नारद मुनी येतात. नारद मुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर यमराज नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, तुम्ही योग्य वेळेवर आला आहात. आम्ही आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं आहे. परंतु जसा तो त्या तेलामध्ये पडला, तेल शांत झालं आहे. तेव्हा देवर्षी नारद यमराजाला म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं आहे तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही. कारण त्या ब्राह्मणाद्वारा नकळत असे काही कर्म झाले आहे जे कर्म त्याला नरकाचे नाश करणारे आहेत. जो मनुष्य पुण्य करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्याच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो. आणि हा ब्राह्मण तर एक पूर्ण महिना भगवान विष्णूंच्या भक्तांसोबत राहिलेला आहे. या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्यनियमाने तुळशी मातेला जल अर्पण केलं आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे. त्याचे सर्व पाप नष्ट झाले आहेत. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्यास पात्र ठरला आहे. या ब्राह्मणाने नकळतपणे इतकं पुण्य कमवलं आहे की पूर्ण आयुष्यसुद्धा एखाद्या मनुष्याला प्राप्त होत नाही आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केले आहेत त्यासाठी त्याला फक्त इतकाच दंड द्या की तुम्ही याला नरकाचे दर्शन घडवा. देवर्षी नारद मुनींचे म्हणणे ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकातून काढून घेतात आणि यमराज त्यांच्या दूतांना म्हणतात, हे दूत, या ब्राह्मण महात्म्याला घेऊन जा आणि सर्व प्रकारच्या नरकाचे दर्शन घडवून आणा. आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन घडवून त्याला परत घेऊन येतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात व त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, वनस्पतींमध्ये मला तुळस प्रिय आहे, महिन्यामध्ये मला कार्तिक मास प्रिय आहे आणि तिथींमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रांमध्ये मला द्वारका प्रिय आहे. म्हणूनच जो मनुष्य नित्यनियमाने तुळशी मातेची पूजा करतो, तुळशी मातेला जल अर्पण करतो, तो मला सर्वात जास्त प्रिय आहे. त्या मनुष्याची कधीच दुर्गती होत नाही, तो कधीच नरकात जात नाही. ज्या घरामध्ये तुळशीचे झाड नेहमी हिरवं असतं अशा घरामध्ये नेहमीच सुखशांती आणि समृद्धी राहते. श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये चढवल्या जाणाऱ्या प्रसादामध्ये तुळशीपत्र अवश्य असायला हवं, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकार करत नाही आणि म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचे झाड असायला हवे. जर तुमच्या घरामध्ये तुळशी असेल तर सुखशांती समृद्धीसाठी तुळशी मातेला चुनरी अवश्य अर्पण करायला हवी. तुळशीचे झाड हे चुनरीशिवाय अपूर्ण असते. तुळस ही फक्त एक झाड नाही तर ती साक्षात देवी लक्ष्मी मातेचंच एक स्वरूप आहे. तुळशी विष्णू पत्नी आहे, म्हणूनच तुळशी मातेला चुनरी अवश्य द्यायला हवी. यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी सौभाग्यवती राहतात. तुळशीचा विवाह सुद्धा अवश्य करायला हवा. त्यामुळे मनुष्याच्या सर्व दुःखांचा अंत होतो आणि सांसारिक जीवन अधिक सुखमय होतं. तुळशीच्या झाडाजवळ कधीही अपशब्द बोलू नये. तुळशीच्या झाडाजवळ चुकूनही चपला किंवा झाडू ठेवू नये. या गोष्टींना पाप समजलं जातं. जिथे तुळशीचे झाड आहे तिथे आजूबाजूला कधीही घाण कचरा असू देऊ नये. तुळशीजवळ जलाने भरलेले पात्र सुद्धा ठेवू नये. तुळशीच्या जवळ जेव्हा आपण एखादा दिवा लावतो तेव्हा तो दिवा विझल्यानंतर तिथून ताबडतोब काढून घ्यावा, कारण तुळशीजवळ विझलेला दिवा ठेवणं अशुभ समजलं जातं. ज्या ठिकाणी तुळशीचे झाड आहे त्या ठिकाणी नेहमी स्वच्छता ठेवायला हवी. म्हणजेच नित्यनियमाने तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण केले पाहिजे. त्याच्या सभोवताली स्वच्छता ठेवायला हवी. तुळशीच्या झाडाच्या शेजारी कधीही शिवलिंग किंवा गणपतीची प्रतिमा ठेवू नये. त्याचसोबत तुळशीच्या कुंडीमध्ये दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे झाड लावणं अशुभ समजलं जातं. तुळशीच्या झाडाच्या जवळ कपडेसुद्धा वाळत घालू नये. त्याचसोबत तुळशीचे पान कधीही नखाने तोडू नये, त्यामुळे तुळशी मातेचा अपमान होतो. जर तुळशीची पाने सुकत असतील आणि ती खाली पडत असतील तर त्यांना कचऱ्यामध्ये टाकू नये.
या पानांना तुम्ही तुळशीच्या मातीमध्येच दाबून ठेवा. रविवारच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नये. रविवारी तुळशी मातेला जलसुद्धा अर्पण करू नये. बाकी अन्य दिवशी तुळशी मातेला न चुकता जल अर्पण करावे आणि संध्याकाळच्या वेळेला एक दिवा तुळशीजवळ अवश्य लावावा. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.